मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. या दोन सदस्यांनी आज घर सोडलेलं आहे. आज एपिसोडमध्ये दिसेलही आपल्याला शंभर टक्के. त्याच्यातली एक व्यक्ती अशी आहे जी घर सोडावी असं महाराष्ट्राला बिलकुल अपेक्षा नव्हती, ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिता वालावलकरनं आज घर सोडलेलं आहे. बिग बॉसने तिला घरातून बाहेर काढलेलं आहे. एविक्शन झालेलं आहे तिचं. तिला चांगला सपोर्ट असतानासुद्धा आणि या सगळ्या कंटेस्टंटमध्ये चार नंबरला वोटिंगला अंकिता वालावलकर होती, तरीही तिला जे आहे ते शोने वोटिंगच्या आधारावर नाही तर शोच्या स्क्रिप्टवर जे आहे ते बाहेर काढलेलं आहे. आणि दुसऱ्या म्हणजे वर्षाताई. वर्षाताई बाहेर यावे असं खूप जणांचं म्हणणं होतं. बरेच जण म्हणत होते की वर्षाताईचा गेम दिसत नाही, फक्त सेलिब्रिटी मी मोठी म्हणून शोमध्ये मिरवतात, बाकी त्यांचं फारसं काही योगदान शोमध्ये दिसत नाही आहे. मात्र ज्या कंटेस्टंटमुळे शो हिट झालेला आहे त्याच्यातली एक अंकितासुद्धा आहे आणि शेवटी आता अंकिताला बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात आपल्यालाच आहे सध्या, कारण शोने महाराष्ट्राचं एकदाही ऐकलेलं नाही. वोटिंग फक्त करायला लावली, मात्र त्या वोटिंगप्रमाणे शो आणखीही चालत नाही आहे. त्याच्यामुळे अंकिता बाहेर निघाली आहे. तिचं इविक्शन योग्य आहे की अयोग्य आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.